दुरावस्था झालेली आहे गेले अनेक वर्षापासून हा प्रश्न प्रलंबित आहे अनेक अपघात या निमित्तानं या सगळ्या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी हळवल असेल उमरमाळा असेल आणि अने, अनेक वर्ष अनेक नेते बांधकाम मंत्री असतील केंद्र सरकारचे मंत्री असतील तिथले सगळे नेते असतील मंत्री असतील सातत्य हा रस्ता आपण दरवर्षी त्या ठिकाणी पूर्ण करणार अशा प्रकारचं आश्वासन देतात पण गेली बारा ते पंधरा वर्ष झाली हा रस्ता अजूनही त्या ठिकाणी पूर्ण झालेला नाही खरं तर जिल्हावासियांच्या वतीनं वाच्या वतीनं एक फार मोठं आंदोलन होसरगावच्या टोलच्या संदर्भामध्ये आम्ही सर्वांनी जिल्हावासियांनी आणि शिवसेनेने केलेलं होतं वैभव नाईकरांनी त्याचं नेतृत्व केलेलं होतं आणि जवळजवळ अनेक वेळा आंदोलन झाली केसेस त्या ठिकाणी झाल्या पण त्यावेळी दिवसाला सात ते साडेसात लाख रुपये किंवा कर्मचारी त्या ठिकाणी ती सुरुवात करत होते असं असताना पुन्हा एकदा जिल्ह्यातले सर्व शिवसैनिक जिल्ह्यातली जनता व्यापारी सगळे आम्ही एकत्र आलो आणि मी सांगतो आपल्याला वर्षाला जवळजवळ चोवीस ते पंचवीस कोटी रुपये एवढी रक्कम गेली तीन वर्ष म्हणजे जवळजवळ जवळजवळ सत्तर ते पंच्याहत्तर कोटी रुपये हे जनतेचे त्या ठिकाणी वाचलेले आहे आंदोलन जर आम्ही केलं नसतं तर हा सगळा जो नाह भूर्दंड टोलच्या माध्यमातून जनतेला त्या ठिकाणी भरावा लागला असता आणि म्हणून अशा प्रकारे अन्याय काय या जिल्ह्यातल्या जनतेवर करायचा आहे रस्त्या रस्ता व्यवस्थित पूर्ण करायचा नाही अनेक त्या ठिकाणी लोक अपघातामध्ये मृत्यू त्या ठिकाणी अनेक त्यांचे अवयव निकामी झाले त्यांना त्यांची नुकसान भरपाई मिळाली नाही आजही त्या ठिकाणी प्रकारचे अपघात होत आहेत रस्त्यांची वारंवार दुरावस्था झालेली आहे आणि म्हणून आवाज सिंधुदुर्ग शिवसेनेच्या वतीनं चक्का जाम अशा प्रकारचं आंदोलन आम्ही कुळा तालुक्यातल्या उमरमाळा या ठिकाणी घेणार आहोत शिवसैनिकांनी मोठ्या संख्येनं त्याच्यामध्ये उपस्थित राहावं जिल्ह्यातल्या जनतेने सुद्धा या सगळ्या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं अशा प्रकारचं आवाज या तुमच्या माध्यमाचं सिंधुदुर्गातल्या जनतेला त्या ठिकाणी करून